लाडकी बहीण योजनेच्या स्वरूपात येत्या आठवड्यात आमूलाग्र बदल करण्यात येणार आहेत. आता लाडक्या बहिणींना दर महिन्याला दीड हजारांच्या ऐवजी तब्बल तीन हजार रुपये प्रति महिना मिळणार आहेत. परंतु यासाठी सरकारनं एक अट सुद्धा घातली आहे, ती म्हणजे लाडक्या बहिणींकडे ही दोन कागदपत्र, ही दोन डॉक्युमेंट्स असणं अत्यावश्यक आहे. जर ही कागदपत्र असतील तर आणि तरच लाडक्या बहिणींना तीन हजार रुपये प्रति महिना मिळणार आहेत. आणि हो, यासाठीची लास्ट डेट, अंतिम तारीख ही तेवीस नोव्हेंबर फिक्स करण्यात आलेली आहे. म्हणजे अजूनही तुमच्या हातामध्ये दहा ते बारा दिवस, साधारणतः दोन आठवडे आहेत. या दोन आठवड्यामध्ये आपण न चुकता ही दोन कागदपत्र रेडी ठेवा, तयार ठेवा, जेणेकरून लाडक्या बहिणींना जो पुढचा हप्ता थेट तीन हजार रुपयांचा, म्हणजे डिसेंबरचे तीन हजार, जानेवारीचे तीन हजार, असे प्रत्येक महिन्याला तीन हजार, म्हणजे वर्षाला तब्बल छत्तीस हजार रुपये जे मिळणार आहेत त्याच्यामध्ये कोणतेही अडथळे येणार नाहीत. लक्षात ठेवा, आत्तापर्यंत आपण पाहिलं असेल ज्या ज्या महिलांनी दिरंगाई केली, उशीर केला, त्या महिलांना अजूनही त्यांचे संपूर्ण साडेसात हजार रुपये आलेले नाहीत. तेव्हा जर आपला तीन हजार रुपये महिना हवा असेल तर ही दोन कागदपत्र, ही दोन डॉक्युमेंट त्या ठिकाणी रेडी ठेवणं हे आपल्याला अत्यावश्यक आहे. आता लाडकी बहीण योजनेच्या ऐवजी स्वतःची महालक्ष्मी योजना आणण्याचं निश्चित केलंय की आम्ही महालक्ष्मी योजना आणू, लाडकी बहीण बंद करू आणि महालक्ष्मी योजना आणू. तर या योजनेअंतर्गत आम्ही महिलांना दर महिन्याला तीन हजार रुपये देणार आहोत. म्हणजे बघा, आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी सांगितलं आम्ही एकवीसशे रुपये देऊ, परंतु जेव्हा महालक्ष्मी योजनेची घोषणा झाली तर आता मुख्यमंत्र्यांनी एकवीसशेवरून तीन हजार रुपये देण्याचं वचन दिलेलं आहे. थोडक्यात काय, तर लाडक्या बहिणींना मला इतकं सांगायचं आहे की आता सरकार कुणाचंही येऊ द्या, फायदा हा शेवटी माझ्या बहिणींचाच होणार आहे, माझ्या ताईंचाच त्या ठिकाणी फायदा होणार आहे. आनंदाची बातमी आहे आणि या आनंदाच्या बातमी प्रित्यर्थ व्हिडिओला लाईक तर करत चला. मला माहिती आहे माझ्या ताईंना, माझ्या बहिणींना व्हिडिओ खूप आवडतात, परंतु व्हिडिओ पाहण्याच्या नादात त्या लाईक करणं मात्र विसरून जातात. तेव्हा आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि आपण जाणून घेऊ की कोणती दोन डॉक्युमेंट, कोणती दोन कागदपत्र आपल्याला रेडी ठेवायची आहेत, जेणेकरून आपल्याला दर महिन्याला तीन हजार रुपये म्हणजे वर्षाला तब्बल छत्तीस हजार रुपये त्या ठिकाणी मिळणार आहेत. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मला आशा आहे तुम्ही व्हिडिओला लाईक केलं असेल आणि हो, कमेंट करून मला सांगत चला की तुम्ही कुठून बोलताय. तुमच्या गावाचं नाव लिहू शकता, तुमच्या शहराचं नाव लिहू शकता, तुमच्या जिल्ह्याचं नाव लिहिलं तरीही चालेल, जेणेकरून मला कळेल की माझी ताई नक्की कुठून बोलते आहे, हा व्हिडिओ कुठून पाहते आहे. चला तर या व्हिडिओला आपण प्रारंभ करूया. तर बघा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे आपण ज्यावेळी या माझी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरला होता, अर्ज भरला होता, सगळ्यांना आठवत असेल, त्याच्यामध्ये आपण आपलं नाव वगैरे सगळं टाकलं होतं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही होती की त्या ठिकाणी आपल्याला काही डॉक्युमेंट अपलोड करायला सांगितली सांगितली होती, ज्याच्यामध्ये नंबर एकला होता आपलं आधार कार्ड. तर बघा, बऱ्याचशा बहिणींचं काय झालंय, आधार कार्डवरची जी जन्मतारीख आहे तर ती जन्मतारीख आणि त्यांची ओरिजिनल जी जन्मतारीख आहे, म्हणजे जन्माचा दाखला असेल किंवा बाकीचे डॉक्युमेंट, ती वेगळी आहे. तर त्या गोष्टी सध्या क्लिअर करून घ्या. दोन डॉक्युमेंट तुम्हाला सांगतोय, परंतु या लहान सहान चुकांमुळे तुमचे पैसे अद्याप अडकलेले होते, ते होऊ नये म्हणून सांगतो. अधिवास प्रमाणपत्र म्हणजे डॉमिसाईल किंवा जन्म प्रमाणपत्र सगळ्यांना माहिती आहे. उत्पन्नाचं प्रमाणपत्र, पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड, हमीपत्र महत्त्वाचं होतं, बँक पासबुक, अर्जदाराचा फोटो, ठीक आहे, या गोष्टी आपण त्या ठिकाणी अपलोड केलेल्या होत्या. आता रेशन कार्डच्या बाबतीमध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मी सांगतोय, लक्षपूर्वक ऐका, कारण अनेक बहिणींना त्या ठिकाणी पैसे आले नाहीत किंवा ज्यांना आले ते अपूर्ण आले, ठीक आहे, किंवा उशीर आले. तर बघा, रेशन कार्डच्या बाबतीमध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, एक मिनिट, चला या ठिकाणी आपण ही टॅब मी ओपन करतो. रेशन कार्ड आपल्याला माहिती आहे, पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड आपल्याला अत्यावश्यक आहे. जर ते नसेल तर किमान अडीच लाखापर्यंतचं उत्पन्नाचा दाखला गरजेचा होता, बरोबर, ही गोष्ट सगळ्यांना माहिती आहे. आता बघा, भारतामध्ये काय झालंय, महाराष्ट्रामध्ये आपल्या, की आपलं जे कुटुंब आहे, आपण जर कुटुंब पाहिलं तर साधारणतः आपण एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये राहणारी माणसं आहोत. अजूनही गावाकडं आपलं एकत्र कुटुंब असतं आणि सगळ्यांचं एकच रेशन कार्डसुद्धा असतं, म्हणजे रेशन कार्डवरती सगळ्यांची नावं असतात. शासनानं जेव्हा Ladki bahin yojana सुरू केली तेव्हा शासनानं महत्त्वाची अट घातली होती, ती म्हणजे एक जुलैच्या आधी जी रेशन कार्ड आहे तीच ग्राह्य धरली होती, तिथून पुढची रेशन कार्ड ग्राह्य धरली नाहीत. आणि तुम्हाला माहिती आहे, एका कुटुंबामध्ये एकाच अविवाहित महिलेला आणि जास्तीत जास्त दोन विवाहित महिलांना लाभ दिला जातो. आता आपण एक महत्त्वाचं काम करून घ्यायचंय, ते म्हणजे आपलं रेशन कार्ड आपण विभक्त करून घ्या, सेपरेट करून घ्या. हीच संधी आहे. या दहा बारा दिवसात थोडेफार पैसे जाऊ द्या, एक दोन तीनशे चारशे रुपये ते मागतात, देऊन टाका आणि आपलं नाव सेपरेट करून घ्या. तुमचं, तुमच्या पत्नीचं नाव, तुमच्या मुलांचं नाव सेपरेट करून घ्या. याने फायदा काय होईल तर बघा, एकाच कुटुंबामध्ये जर दहा माणसं असतील आणि जर तुम्ही तुमचं सेपरेट कुटुंब केलं तर तुमच्या कुटुंबातल्या एका मुलीला, म्हणजे एका महिलेला जिचं लग्न झालं त्या महिलेला प्लस एका मुलीला, अशा दोघींना त्या ठिकाणी लाभ मिळणार आहे. सध्या एका रेशन कार्डवरती जर आपण पाहिलं तर एकाच अविवाहित मुलीला लाभ मिळतो, फक्त एका. जर तुम्हाला जास्तीत जास्त महिलांना त्या ठिकाणी सामावून घ्यायचं आहे तर तुम्ही रेशन कार्ड वेगळं करा आणि तुमच्या घरातल्या जास्तीत जास्त महिलांना याचा लाभ मिळवून द्या. आता अनेक जण म्हणतील की रेशन कार्ड सेपरेट कसं करायचं, आम्हाला काही ठाऊक नाही, फार मोठी प्रोसेस असेल. अजिबात अवघड नाही आहे. हे बघा, तुम्हाला मी सांगतो, जर तुम्हाला रेशन कार्ड सेपरेट करायचं आहे तर साधा सोपा एक फॉर्म मिळतो, जो तुमचा जो रेशन दुकानदार आहे तुम्ही त्याच्याकडे सुद्धा संपर्क साधू शकता, किंवा जर तुमची इच्छा असेल तर मी या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देतो त्या फॉर्मची. तो फॉर्म फक्त आपण भरायचा आहे, फिलअप करायचा आहे आणि थेट तो फॉर्म काय करायचा आहे, हे बघा हा फॉर्म आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला आधार नंबर विचारला जातो, तुमचं संपूर्ण नाव टाकावं लागतं त्या फॉर्ममध्ये, पतीचं नाव किंवा वडिलांचं नाव टाकावं लागतं, स्त्री पुरुष आहात का ते, जन्मतारखेचा उल्लेख, अर्जदाराचा पत्ता त्या ठिकाणी द्यावा लागतो, तुमचा पत्ता, मोबाईल नंबर टाकावा लागतो, सध्याची जी शिधापत्रिका आहे त्याचा तपशील, थोडक्यात साध्या सुध्या गोष्टी असतात, रेशन दुकानाचा नंबर वगैरे, संदर्भ नंबर. तर या सगळ्या गोष्टी तुम्ही व्यवस्थित भरा आणि तो जो फॉर्म आहे तो तुम्ही तुमच्या रेशन दुकानदाराकडे किंवा तालुक्याच्या ठिकाणी तुम्ही तो जमा करा. अगदी आठ ते दहा दिवसात तुमचं स्वतंत्र रेशन कार्ड त्या ठिकाणी तयार होईल आणि तुम्हाला तुमच्या कुटुंबातल्या, तुमची पत्नी असू द्या, तुमची मुलगी असू द्या, जास्तीत जास्त महिलांना त्या ठिकाणी लाभ मिळणार आहे. तर ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. आता कारण जेव्हा आता नवीन सरकार येईल तेव्हा अर्जांची पुनर्पडताळणी केली जाणार आहे, म्हणजे रिचेकिंग होणार आहे.
आणि कदाचित नव्यानं सुद्धा फॉर्म भरायला सांगतील. जर सरकार बदललं, जर महाविकास आघाडीचं सरकार आलं तर त्या ठिकाणी तुम्हाला नव्यानं महालक्ष्मी योजनेसाठी अर्ज भरावा लागणार आहे आणि त्यावेळी जर आपल्याकडे अशा प्रकारे स्वतंत्र शिधापत्रिका असेल तर त्याचा शंभर टक्के फायदा आपल्याला होणार आहे. जास्तीत जास्त पैसे आपल्याला त्या ठिकाणी मिळवता येणार आहेत. तर ही गोष्ट तुमच्या लक्षात आली, ठीक आहे. आता ह्याच्यानंतर पुढे बघा, हे झालं आपलं रेशन कार्डचं. आता ज्यांच्याकडे रेशन कार्ड नाही, बऱ्याचशा जणांनी सांगितलं की आमच्याकडे रेशन कार्डच नाही, त्यांनी उत्पन्नाचा दाखला काढून घ्या. त्यांनी काय करायचं आहे, उत्पन्नाचा अडीच लाखापर्यंतचा दाखला रेडी करून ठेवायचा आहे. कारण ज्यावेळी योजनेची घोषणा होईल त्यावेळी आपल्याला उत्पन्नाचा दाखला काढता येणार नाही. अजूनही वेळ गेलेली नाही, उत्पन्नाच्या दाखल्याकडे लक्ष द्या, अडीच लाखाचा दाखला काढून ठेवा. तो दाखला तुम्हाला महालक्ष्मी योजनेसाठी कामाला येणार आहे. तब्बल तीन हजार रुपये मिळणार आहेत. तेव्हा जर रेशन कार्ड नाही, उत्पन्नाचा दाखला चालणार आहे, ठीक आहे. त्यामुळे रेशन कार्डवर जर काही आक्षेप जर आले तर तुम्ही उत्पन्नाचा दाखला तिथे दाखवू शकता. आता पुढची महत्त्वाची गोष्ट, बऱ्याचशा लोकांच्या घरी अशा प्रकारे या चार चाकी पडून आहेत, जुन्या आहेत, फार जुन्या, परंतु त्यांच्या नावावर आहेत. त्यामुळे झालंय काय, आता तुम्हाला माहीत असेल सरकारनं रिचेकिंग चालू केले फॉर्मचं आणि ज्यांच्या ज्यांच्याकडे फोर व्हीलर आहेत, आता संजय गांधी निराधार योजनावाले तर गेले, ज्या ज्या महिलांना संजय गांधी निराधार योजनेचे पैसे मिळतात त्यांच्या नावापुढे वेबसाईटवरच यस आलेलं आहे, तेव्हा त्यांचा विषय संपलाय. अशा महिलांना इथून पुढे कोणत्याही योजनेचा, म्हणजे लाडकी बहीण असू द्या किंवा महालक्ष्मी असू द्या, त्या योजनेचा लाभ त्यांना मिळणार नाहीये, त्यांचा विषय संपलाय. परंतु जर तुमच्या घरामध्ये अशा प्रकारे जुनं वाहन असेल जे तुमच्या घरातल्या एखाद्या माणसाच्या नावावर आहे, तर ताबडतोब हे वाहन तुम्ही विक्रीला काढा, कुठेतरी देऊन टाका, रीतसर त्याची विक्री करा, तुमच्या नावावरून ते हटवा. कारण असं केल्याशिवाय जेव्हा फॉर्मची रिचेकिंग होणार आहे तुम्हाला पुढचे हप्ते बंद होतील. छत्तीस हजार म्हणजे कमी रक्कम नाही आहे. तेव्हा हे जे वाहन आहे याची तात्काळ तुम्ही विल्हेवाट त्या ठिकाणी लावायची आहे, जेणेकरून तुम्हाला या दोन्ही ज्या योजना, कोणती योजना असू द्या, लाडकी बहीण असू द्या, महालक्ष्मी असू द्या, त्याचा त्या ठिकाणी लाभ मिळणार आहे. ठीक आहे, तर ही गोष्ट फार महत्त्वाची आहे. आता मी सकाळी एक व्हिडिओ टाकला होता की ही आठ बँक खाती त्या ठिकाणी चालणार नाही आहेत, बरोबर, तर ती बदल करून घ्यायला सांगितलं होतं. तर ती आठ बँक खाती, तो व्हिडिओ जर तुम्ही पाहिला नसेल तर <clears throat> हा व्हिडिओ संपल्यानंतर तो व्हिडिओ तुम्हाला दिसून येईल, तो व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. ठीक आहे, तर तुमचं जर बँक खातं या आठ बँकेमध्ये असेल तर ताबडतोब त्याच्यामध्ये तुम्ही चेंजेस करायचे आहेत, अन्यथा तोही मोठा फटका तुम्हाला त्या ठिकाणी बसू शकतो. आता <clears throat> ठीक आहे, या गोष्टी समजल्या. आता ज्यांनी इंडिया पोस्ट पेमेंट बँकेमध्ये खातं उघडले त्यांच्याकरता महत्त्वाची गोष्ट हे बघा, तुम्हाला त्या ठिकाणी आधार लिंकिंग वगैरे व्यवस्थित झालेलं आहे. इंडिया पोस्ट पेमेंट बँकेमध्ये <clears throat> ज्यांनी ज्यांनी खातं उघडलेलं आहे अशा लोकांच्या आधार लिंकिंगला काही प्रॉब्लेम आलेला नाही. परंतु अजूनही अनेक बहिणी अशा बाकी आहेत की ज्यांच्या आधारवरची जन्मतारीख वेगळी आहे, आधारवरची जन्मतारीख वेगळी आहे आणि बाकीचे जे डॉक्युमेंट्स आहेत त्याच्यावरती जन्मतारीख वेगळी किंवा आधार जे आहे त्याच्यावरती फक्त जन्मतारखेचं वर्ष आहे. तर अशा लोकांना आधार सीडिंग करताना पोस्ट पेमेंट बँकेचा प्रॉब्लेम आलेले आहेत. तेव्हा दहा ते बारा दिवस शिल्लक आहे. आधार कार्डवरती आपली पूर्ण जन्मतारीख, पूर्ण म्हणजे काय तर तारीख, महिना आणि वर्ष या तिन्ही गोष्टी तुम्ही क्लिअर करून घ्या. नाहीतर तुमचं जे आधार आहे ते कोणत्याही बँक म्हणजे बँकेमध्ये लिंक असू द्या, त्या ठिकाणी त्या आधारला प्रॉब्लेम्स हे येणारच आहेत. ठीक आहे, आधार सीडिंग होणार नाही. तेव्हा आधार सीडिंगला गांभीर्यानं घ्या. आधार सीडिंग हे व्हायलाच हवं. मग त्याच्यामध्ये जर तारखेचा प्रॉब्लेम असेल तर तो तारखेचा प्रॉब्लेम तुम्ही सॉल्व्ह करून घ्या. आधार केंद्रामध्ये जाऊन किंवा सेतू सुविधा केंद्रामध्ये जाऊन तो विषय तुम्ही त्या ठिकाणी क्लोज करायचा आहे. ठीक आहे, तर आता शेवटची एक महत्त्वाची सूचना त्या ठिकाणी देणं आवश्यक आहे, ते आपण पाहूया. बघा, लाडक्या बहीण योजना लाडकी बहीण योजनेसाठी जी पात्रता होती ती म्हणजे उत्पन्न अडीच लाख असावं, ते मी तुम्हाला सांगितलं. उत्पन्नाचा दाखला काढून घ्या जर नसेल तर, कारण योजना नवीन येणार आहे महालक्ष्मी, त्यासाठी आपल्याला तयारी करणं गरजेचं आहे. जुना दाखला चालणार नाही, कारण आपण तो जुलैमध्ये काढला होता. ठीक आहे, तो चालतोय नाही माहीत नाही, तेव्हा काढून घ्या. रहिवासी डॉमिसाईल सर्टिफिकेट एकदा काढलं की गरज नाही. राज्यातल्या विवाहित विधवा वगैरे सगळ्यांसाठी योजना आहे. व वय एकवीस ते पासष्ट केलेलं आहे आणि बँक खात्याचं तुम्हाला सांगितलं मी. ठीक आहे, तर इतर जी कागदपत्र आहे त्याच्यामध्ये कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला वगैरे, ठीक आहे, या सर्व गोष्टी मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. तर ठीक आहे, आता जी दोन डॉक्युमेंट, बरेच जण विचारतील की सर तुम्ही म्हटले की दोन डॉक्युमेंट तुम्ही रेडी ठेवा, तर ती कोणती? हे बघा, व्हिडिओमध्ये बोलता बोलता मी सर्व गोष्टी सांगून टाकत असतो, अनेकांना त्या गोष्टी लक्षात येत नाहीत. मी तुम्हाला दोन डॉक्युमेंट सांगितली लाडक्या ताईंनो, तुम्हाला दोन डॉक्युमेंट सांगितली. पहिलं डॉक्युमेंट मी तुम्हाला हे सांगितलं की तुमचं जे रेशन कार्ड आहे हे रेशन कार्ड तुम्ही तात्काळ विभक्त करून घ्या. का बरं मी असं सांगितलं? कारण अनेक बहिणींना त्या ठिकाणी लाभ हा जास्तीत जास्त मिळालेला नाही. त्यांचं एकत्र कुटुंब होतं आणि एकत्र कुटुंब असल्यामुळे जास्तीत जास्त लाभ मिळाला नाही. तेव्हा पहिलं काम करायचं रेशन कार्ड विभक्त करून घ्यायचं आहे. दुसरं काम मी सांगितलं की जर रेशन कार्डचं काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही अडीच लाखापर्यंतचा उत्पन्नाचा दाखला तयार ठेवा. तिसरी गोष्ट मी काय सांगितली की तुमचं जे आधार कार्ड आहे त्यावर जर जन्मतारीख व्यवस्थित नसेल तर ती व्यवस्थित करून घ्या, जेणेकरून आधार लिंकिंगला, आधार सीडिंगला प्रॉब्लेम येणार नाही. अजूनही दहा लाख ते पंधरा लाख हा आकडा आहे, एवढ्या महिला बाकी आहेत ज्यांना आधार सीडिंगच होत नाही आहे. आणि आधार सीडिंग का होत नाही? आधारवरती प्रॉपर इन्फॉर्मेशनच नाही, माहितीच नाही. तेव्हा ही दोन तीन डॉक्युमेंट मी तुम्हाला सांगितलेली आहेत. मी बोलता बोलता माहिती सांगत जात असतो, अनेकांना त्या गोष्टी लक्षात येत नाहीत. तर ही दोन डॉक्युमेंट आपल्याला अत्यंत महत्त्वाची आहेत. तुमच्या गरजेप्रमाणे तुम्ही ते ठरवा की कोणती दोन महत्त्वाची आहेत. तर व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.